सुरू झालं ना? हा, तर मुलांनो बघा, आपण आपल्या वर्गामध्ये, आपण आपल्या शाळेमध्ये सुद्धा उपक्रम एक सुरू केलेला आहे आणि तोच उपक्रम आपण आपल्या वर्गासाठी सुद्धा ठेवलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव काय आहे?
माणुसकीचा डबा.
माणुसकीचा डबा. आता मुलांनो, माणुसकीचा डबा म्हणजे काय? तर आपण आपल्या घरून जेव्हा शाळेसाठी येतो किंवा शाळेतून जेव्हा आपल्या घरी जातो, तर आपल्याला काही मुलांचे पडलेले पेन्सिलचे छोटे तुकडे दिसतील, कोणाचे पेन दिसतील, त्यानंतर शॉर्पनर आहे, इरेजर आहे, स्केल आहे, ह्या सगळ्या काही वस्तू त्या आपल्या फार उपयोगाच्या आहेत. उपयोगाच्या आहेत की नाही? फार उपयोगाच्या आहेत, पण कुठेतरी पडलेल्या दिसतात. तर आपण काय करायचं, त्या पडलेल्या वस्तू आपण या डब्यामध्ये आणून टाकायच्या आहे. हे बघा, इथं पडलेल्या वस्तू आणून टाकायच्या आहे. आणि मग ह्या वस्तू आणून टाकल्यानंतर ज्यांना गरज असेल, एखाद्या वेळी तुम्ही पेन्सिल लवकर संपली, पेन लिहितच नसेल, पेन्सिलची गरज आहे किंवा स्केलची गरज आहे, अशा वेळेस या माणुसकीच्या डब्यातून ती वस्तू घेऊन जायची आणि आपलं काम करायचं आणि पुन्हा याच्यात ठेवायचं. समजलं का? अशा पद्धतीनं आपला हा माणुसकीचा डबा हा उपक्रम आहे. याच्यात शालेय उपयोगी वस्तू आपल्याला ठेवायच्या आहे. उपक्रम कसा आहे? चांगला आहे की नाही? चांगला आहे ना? म्हणजे सगळ्या पडलेल्या वस्तू कोणाच्या तरी कामात येतील, येतील की नाही? अशा आपण एकामेकांची आपण अशा पद्धतीने मदत करूया आणि पडलेल्या वस्तूचा सुद्धा चांगला उपयोग करूया. ठीक आहे, ओके.